This is Channels Television's breaking news.
रानभाजी महोत्सवात चोपडा तालुक्यातून उदंड प्रतिसाद. दिवसभरातून रानभाज्यांच्या विक्रीतून जवळपास ६५,००० रुपयांची उलाढाल. चोपडा येथील बसस्थानक आवारात महाराष्ट्र शासन कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा, Seven Clive Farmer Producer Company Ganpur आणि रोटरी क्लब ऑफ चोपडा यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित तालुकास्तरीय रानभाजी महोत्सवाचे पाचव्या वर्षाचे आयोजन करण्यात आले होते. त्याला शहर व तालुका वासियांकडून उदंड प्रतिसाद मिळाला. विविध प्रकारच्या दुर्मिळ व पौष्टिक रानभाज्या खरेदींचा ग्राहकांनी आनंद घेतला. अशा प्रकारे महोत्सवाचे दर महिन्यात आयोजन करण्यात यावे, अशी अपेक्षा ग्राहक आयोजकांकडे व्यक्त करीत होते. या आगळ्या वेगळ्या रानभाज्या रानफळे महोत्सवाचे उद्घाटन आमदार सौ लताताई सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बस स्थानकाचे आगार प्रमुख महेंद्र पाटील, पंचायत समिती उपसभापती MV Patil, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील, सभासद रावसाहेब पाटील, विजय पाटील, गोपाल पाटील, जीप सदस्य सुनील पाटील, कृषी अधिकारी RM Patil, आत्मा योजना व्यवस्थापक महेंद्र साळुंखे, प्रहारचे तालुकाध्यक्ष रवींद्र पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रांगणात विक्रीसाठी आणलेल्या रानभाज्या बद्दलची औषधी गुणधर्मांची माहिती QR कोडद्वारे उपलब्ध करून देण्यात आली. ग्राहकांनी विविध रानभाज्यांची खरेदी केली, तसेच रानभाज्यांपासून बनवलेल्या विविध पदार्थांचा आस्वाद घेतला. उपस्थितांनी माहिती असलेल्या व माहिती नसलेल्या भाज्यांची ओळख करून घेत सर्वांनी खरेदीला महत्त्व दिले. विविध प्रकारच्या विविध रानभाज्यांनी व रानफळांनी ग्राहकांचे लक्ष वेधले. नैसर्गिकरित्या रानभाज्या ह्या पावसाळ्यात श्रावण महिन्यात येतात. रानभाज्यांचे आहारदृष्ट्या महत्त्व सर्वांना माहिती व्हावे म्हणून या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. तसेच चांगल्या आरोग्यासाठी रानभाज्यांचा आहार वरदान आहे. त्यामुळे शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. तसेच रानभाज्या म्हणजे रानमेवाच आहे, असे प्रतिपादन Seven Clive Farmer Producer Company Limited गणपूरचे अध्यक्ष किरण करंदीकर यांनी केले. रोटरीचे डॉक्टर ईश्वर सौंदाणकर यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. भालचंद्र पवार यांनी सूत्रसंचालन केले, तर प्रकल्प प्रमुख तेजस जैन यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कृषी विभागाचे अधिकारी, कर्मचारी, शेतकरी उत्पादक कंपनीचे संचालक विजयकुमार भावसार, प्रमोद पाटील, रवींद्र पाटील, अविराज पंजाबी, रणवीर बाविस्कर, प्रवीण करंदीकर, बाबुराव पाटील, ईश्वर पाटील व कर्मचारी तसेच रोटरी क्लबने परिश्रम घेतले.
यावेळी महोत्सवाला आलेल्या कृषी विभागाच्या शेतकरी गटांमध्ये आणलेल्या रानभाज्या व त्यांच्यापासून बनवण्यात येणारे पदार्थ असे स्पर्धात्मक स्वरूप देण्यात आले. त्यात प्रथम क्रमांक आशा महिला शेतकरी गट खाऱ्यापाडाव, द्वितीय क्रमांक वृंदावन महिला शेतकरी गट चहार्डी, तृतीय क्रमांक चक्रधर महिला बचत गट चोपडा, उत्तेजनार्थ बक्षीस जय मातादी शेतकरी मित्रमंडळ रामपुरा चोपडा. तसेच आलेल्या सर्व गटांना व शेतकऱ्यांना उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, चोपडा.